कोणत्याही हिंदू मुलींनी मुसलमान मुलांसोबत लग्न करण्यापेक्षा साधन माझ्या हिंदू मुलींना जर बनवणार असेल मेंटली डिस्टर्ब मी करायला पण दोन लग्न केलेली आहेत फक्त हिंदू मुलींना टार्गेट करतो मला आता त्याच्याबरोबर राहायचं नाही माझं माझं जे रिलीजन होतं तेच फॉलो करायचं आहे माझं पण नाव चेंज केलं तुमचं नाव चेंज केलं तुमचं नाव काय ठेवलं जे महाराष्ट्र मी शिवसैनिक अत्यंत गंभीर असा विषय लव जिहाद मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये होतो तुम्ही मला सांगा नेमकं काय झालं घरातल्यांच्या अगेन्स्ट जाऊन मी दोन हजार अकरा मध्ये लग के लग्न केलं माझ्या घरातली अग्री नव्हती तरी ह्या लोकांनी मला विश्वास दिला घरात येऊन ह्याच्या घरातल्यांनी बोलला माझ्या घरातल्यांशी की आम्ही तुमच्या मुलीला चांगलं ठेवू तिला काही त्रास असा होणार नाही आम्ही तिचं लक्ष देऊ पण माझ्या जिद्दीमुळे घरातल्यांनी अग्री केले मला म्हटलं जाऊ दे तुला असं वाटतं तू राहू शकते व्यवस्थित तर तू जा पण आम्ही त्याच्या जबाबदार नाही कारण की ते अगेन्स्ट होते की असं होतं काही मुलींबरोबर काही लोक आहेत त्याचे गेलेलं म्हणून ती लोक नाही म्हणत होती त्याच्यानंतर माझं लग्न झालं आणि हळूहळू याने एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर ठेवलो आणि ती मुलगी सुद्धा मराठी आहे ती मुलगी सुद्धा मराठी आहे म्हणजे तुम्हाला किती बचू आहेत दोन आहेत दोन मुलं आहेत आणि ज्याने आता मराठी मुलीवर एक मुलगा आहे तिला एक मुलगा आहे एक मुस्लिम कम्युनिटीचा मुलगा मुस्लिम कम्युनिटीमध्ये लग्न करत नाहीये तो हिंदू मुलींना टार्गेट करतो त्यांच्याबरोबर त्यांच्या पद्धतीने लग्न करतो आणि वरतून त्यांना त्यांचा धर्म स्वीकारण्यासाठी जबरदस्ती करतो मी ते झालं नाही तुम्ही ते केलं नाही लग्न करताना त्यांच्यात असं असतं की कन्वर्ट झालं तर लग्न होत कन्वर्ट झाला ते लग्न होणार असं सांगितलं बरं मग मी कन्वर्ट झाला हो तेव्हा पण आता मी काही फॉलो करत नाही मी कोणाच्या रिलीजनच्या मतलब... अगेन्स्ट नाही पण नाही मुस्लिम हे माझे मित्र आहेत माझे बांधव आहेत पण या कम्युनिटीच्या आड मध्ये राहून जर कोणी त्याचा बेनिफिट जर घेणार असेल की हिंदू मुलींना टार्गेट करून काही मुलं अय्याशीच साधन माझ्या हिंदू मुलींना जर बनवणार असेल म्हणजे तुम्ही लग्न करायचं तुमच्या त्या मुस्लिम लॉस प्रमाणे तुम्ही लग्न करणार त्यांना तुम्ही कन्वर्ट करणार मुस्लिम होण्यासाठी तुम्ही त्यांना कन्व्हर्ट करणार मुलांची नावं कशी ठेवली होती मुलांची नावं काय मुस्लिम म्हणूनच ठेवलेली आहे हो, बरोबर ना हो, हो, तुम्हाला हिंदू म्हणून नाव चेंज केलं तुमचं नाव चेंज केलं तुमचं नाव काय ठेवलं निलोफर म्हणून नाव ठेवलं आणि मुलांची नावं आलिया आणि जिदान आलिया आणि झिदान हा जो कोणी मुलगा आहे त्याचं नाव काय मनसुर अली मनसूर अली त्याचा मला फोटो बघू

किती जण आहेत मला माहिती नाही पण जर तुमचं काय म्हणणं आहे माझं हे म्हणणं आहे सर मला आता त्याच्याबरोबर राहायचं नाही माझं माझं जे रिलीजन होतं तेच फॉलो करायचं आहे आणि त्याने मला एक घर आणि माझ्या मुलांचा मेंटेनन्स द्यावा आणि माझं देवा आणि मला याच्याशी काही नाही ह्याला काही करू दे तुम्ही मुलांची नावं चेंज केली का अजून सध्या नाही केले पण पण ते करणार मी पहिल्यांदा तुमच्या मुलांची नावं तुम्ही चेंज करा आणि तुमचं लग्न होऊन किती वर्ष झाली दोन हजार अकरा मध्ये झाले दोन हजार अकरा आणि आता ज्या मुली बरोबर त्यांनी लग्न केले तिच्यावर ते मला माहित पण नव्हतं याने लग्न केलं ते मला जर दीड वर्षानंतर समजलं याने दुसरं लग्न पण केलं याला लव जिहादच बोलतात कारण तुम्हाला याचा पस्तावा होतोय की नाही भरपूर पस्तावा भरपूर आणि खास करून माझ्या हिंदू बहिणींना माझं सांगणं आहे अजूनही वेळ गेलेली नाहीये म्हणजे मग थोडं स्ट्रॉंगली मी बोलेन कोणत्याही हिंदू मुलींने मुसलमान मुलांसोबत लग्न करण्यापेक्षा घरात तुवारी म्हणून राहा पण हिंदू मुलींनी जर का जर मुसलमान मुलांबरोबर लग्न केलं लग। तर पहिले दोन वर्ष तुमचे त्याच्यानंतरचे मात्र तुम्हाला त्रास भोगावा लागणार आणि तो तुम्ही भोगताय या मुलाकडनं जे काय आपल्याला घेता येईल किंवा कायद्याच्या चौकटीत काय होईल मला माहिती नाही पण ह्याला मात्र मी अयशी करू देणार नाही म्हणजे आपल्या हिंदू मुलींच अशा पद्धतीने त्याने वाटोळं करावं आणि मुंबईमध्ये सगळीकडे फिरावं हे तर चालणार नाही नेमकं काय काय झालं या बारा वर्षात तुम्हाला जे काय भोगावं लागलं ते काय स्टार्टिंगला सगळं मला चांगलं वाटलं मी स्वतः केलं मी तशी राहिली इवन अँड ऑल सगळं मी घातलं बेबी राहिली त्याच्यानंतर थोडं थोडा वेळ गेला त्याच्यानंतर त्याचं एक्स्ट्रा अफेअर झालं आणि मी काय म्हणायची त्या विरोधात तर माझ्याशी भांडणं मारणं असं सगळं ह्याने केलं तर मी त्याला सांगायची तर भांडण करायचं असं जर करायचं आणि शिव्या वगैरे घालायचं त्यानंतर भरपूर म्हणजे भरपूर मला ह्या लोकांनी मेंटली डिस्टर्ब केला मी सुसाइड करायला पण गेलेली असं झालं तुम्ही सुसाईड अटेम्प्ट केला हो म्हणजे असं मला वाटत होतं मी माझ्या घरातल्या पण सांगून त्यांना पण सांगू शकत नाही आणि इथे कोण ऐकणार नाही तर आपण काय करावं शेवटी मेलेलं ते चांगलं असं वाटायचं मला कारण काय झालं ना तुम्ही हिंदूंमध्ये झालात ना तुम्ही मुस्लिम मध्ये राहिलात मधल्यामध्ये तुमची अशा पद्धतीने मानसिकता झाली की आता मी जाऊ तर कोणाकडे जाऊ कारण तुम्ही लव्ह मॅरेज केलं लव्ह मॅरेज केल्यानंतर आपण आपल्या आई वडिलांकडे पण जाऊ शकत नाही आणि कुठे ना कुठेतरी तो ऍक्सेप्टेन्स पण त्यांच्याकडनं होत नाही पालकांकडनं ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत त्याच्यामुळे माझ्या सर्व महाराष्ट्रातल्या माझ्या बहिणींना एक भाव म्हणून विनंती आहे शंभर वेळा विचार करा की असं करताना त्याच्यानंतर तुम्हाला जे परिणाम भोगावे लागणार आहेत ते इतके भयानक असतात त्याचे आपल्यासमोर ह्या ज्या ताई आहेत त्याला बळी पडलेल्या आहेत आणि तो मोकळा आहे असे चेहरे बघून तुम्ही फसू नका माझ्या हिंदू मुलींनो प्रेम हे करताना शंभर वेळा विचार करा जय हिंद जय महाराष्ट्र पुढे नेक्स्ट याच्यामध्ये मी त्याला समोर आणेन आणि त्यावेळी आपण त्याच्यावर चर्चा करू थँक्यू